sharad pawar आंनी एकही प्रकल्प न आणता केवळ भांडणं लावली असं मंत्री राधाकृष्ण विखे यांनी sharad pawar आंवर आरोप केलाय आणि त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. पारनेर तालुक्याला पाणी नाही याचा धनी कोण असं म्हणत त्यांनी Nilesh लंकेंनाही टोला लगावलाय.
विचारायचं आहे. आणि म्हणून या जिल्ह्याला मागासलेलं ठेवणं, या जिल्ह्याचा इथं श्रीगोंद्याचे मला लोक सांगतात की DY 12, DY 4, का कुकडीचं पाणी येत नाही आपल्याला? कुकडीचं पाणी आपल्या नगर जिल्ह्याचं कोणी घेतलंय? आज पारनेर तालुक्याला वरदान ठरणारं पिंपळगाव जोगेचं धरण का पूर्ण, का पारनेर तालुक्याला पाणी मिळत नाही? कधी आम्हाला आवाज उठवला त्या धरणाच्या पाण्याच्या बद्दल? 14 क्युसेकचा कुकडीचा कालवा 900 चालतो, का 1400 चालत नाही? तर नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी देऊ द्यायचं नाही, एक भूमिका होती.